Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल तालुका मौजे रिटघर येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती 14 एप्रिल रोजी मोठ्या विविध कार्यक्रमांचे आयोजन करून उत्साहात साजरी होणार आहे. या जयंतीचे आयोजन भीमगर्जना मित्र मंडळ, सिद्धार्थनगर रमाई महिला मंडळ, त्याचबरोबर रिटघर महिला मंडळ, जाणता राजा मित्र मंडळ, ग्रामस्थ मंडळ रिटघर यांच्या वतीने आयोजित करण्यात आली आहे. ही जयंती उत्साहात साजरी करण्यासाठी ग्रामपंचायत उंदेरे सरपंच सुभाष भोपी यांनी पुढाकार घेतल्याने भीमगर्जना मंडळाच्या वतीने अध्यक्ष प्रकाश जाधव, सचिव दत्ता जाधव, उपाध्यक्ष अनिल जाधव, खजिनदार बाळकृष्ण जाधव, ऑडिटर जयवंत जाधव यांनी सर्वांना उपस्थित राहण्याचे आवाहन केले.
जय भीम, नमस्कार. भीमगर्जना मित्रमंडळ सिद्धार्थनगर रिटघर इथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती उत्सव सोहळ्यामध्ये रायगडमध्ये प्रथमच रिटघर या ठिकाणी 40 वर्षानंतर पूर्ण गाव एकत्र येऊन सर्व ग्रामस्थ मंडळी, सर्व मंडळ सर्वांनी एकत्र येऊन बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्सव सोहळा साजरा करण्याचे योजिले आहे. तरी आपण या कार्यक्रमामध्ये सर्वांनी उपस्थिती दाखवावी ही विनंती.
जय भीम, सर्वांना नमस्कार. या ठिकाणी रिटघर गावाच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने व भीमगर्जना मित्रमंडळ सिद्धार्थनगर यांच्या वतीने या आमच्या रिटघर गावामध्ये गेली 40 वर्षानंतर भीमजयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती साजरी होणार आहे. आणि या कार्यक्रमाला आपल्या गावचे संपूर्ण ग्रामस्थ मंडळ, संपूर्ण महिला मंडळ, जाणता राजा मित्र मंडळ, तसेच आमचे होतकरू गेली 20 वर्षापासून समाजसेवा करणारे आणि राजकारणात सक्रिय असणारे आमचे सुभाष शेठ भोपी साहेब आणि यांचा ग्रुप ग्रामपंचायत यांनी सहकार्य करून ही जयंती साजरा करण्याचं इथं ठरवलं आहे. तर यासाठी मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्व आमच्या या कार्यक्रमात उपस्थित राहावं. विशेष म्हणजे या कार्यक्रमामध्ये सकाळी बुद्धपूजा होणार आहे आणि बुद्धपूजा झाल्यानंतर रायगड जिल्हा परिषदेची मराठी शाळा येथील लहान मुलांचं लेझिम पथक बाबासाहेबांच्या फोटोला सलामी देणार आहेत. त्यानंतर भैरवीदेवी विद्यालय रिटघर येथील विद्यार्थिनी आणि विद्यार्थी हे यांची भाषणं होणार आहेत, जाहीर सभा होणार आहे, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार होणार आहे. आणि या गावचा विशेष म्हणजे या गावची एक 10-12 वर्षाची मुलगी आहे, तिचं एक सांस्कृतिक म्हणजे मंडळ आहे, ते मंडळ या ठिकाणी भजन करणार आहेत. भीम शिव स्तुतीपर भजन होणार आहे आणि शेवटी आमच्या संपूर्ण ग्रामस्थांचं वारकरी भजन जे आहे ते भजन शिव आणि भीमस्तुती होणार आहे आणि हे झाल्यानंतर संध्याकाळी त्याचा समारोप होणार आहे. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थित राहून उपस्थित राहावे ही मी आपल्याला सर्व आमच्या ग्रामस्थांतर्फे आणि आमच्या समाजातर्फे, आमच्या मंडळातर्फे आपणास विनंती करतो. जय भीम, जय हिंद, जय भारत.
बंधू भगिनींनो आणि आमच्या गावातील बौद्ध समाजाची जी लोकं होती, याच्यापूर्वी काही वितंडवाद गावात होते, पण आज रोजीला ती सर्व लोक एक झाली. सरपंच या नात्यानं मला त्याचा अभिमान आहे. सर्व भारतीयांना कळवण्यात आनंद होतो की आमचे भीमगर्जना मित्रमंडळ सिद्धार्थनगर रिटघर याही ही जो कार्यक्रम ठेवलेला आहे, आज जवळजवळ 40 वर्ष ही लोक एक नव्हती. आज आमचा बौद्धवाडा, आमचा गाव हे सर्व एकीनं हा जो कार्यक्रम आम्ही करत आहे, यासाठी सर्वाही म्हणजे पनवेल तालुक्यातली म्हणा, रिटघर गावातली म्हणा, माझ्या पंचक्रोशीतली म्हणा, याही सर्वाही कार्यक्रमाला तिथं हजर उपस्थिती राहावा हीच आमची प्रार्थना आहे. रिटघर गावामध्ये दिंडीनिमित्त दिंडी निघणार आहे. तुमच्या सांस्कृतिक मुलांचं शाळेंच्या मराठी शाळा, हायस्कूलचं भैरवदेव विद्यालय यांचं कार्यक्रम आहे, महिलांचं कार्यक्रम आहेत आणि विशेष म्हणजे महिलांचं बाबासाहेबांच्या याच्यावर एक भजन होणार आहे. दुसरं एक महिलांचं बाबासाहेबांच्याच याच्यावर किंवा शिवाजी महाराजांच्या यांच्यावर पवाड्याचा कार्यक्रम होणार आहे. असे भरगच्च कार्यक्रम तिथं होणार आहेत. त्यामुळं सर्वांना विनंती आहे, सरपंच या नात्यान, ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच या नात्यान सर्वांना विनंती आहे का सर्वांनी तिथं बाबासाहेबांच्या दर्शनासाठी यावा, हीच विनंती आहे.